तर नमस्कार मंडळी, हा आहे आपला दुसरा व्लॉग जो सुरू होतोय. बघूया पुढे काय काय होतंय. पण आत्तासाठी आपण करतोय नाश्ता आणि त्याच्यात आहे चहा आणि खिचडी, साबुदाण्याची खिचडी, जी मला जेव्हा उपवास असते तेव्हा नको नको वाटते आणि जेव्हा उपवास नसतो तेव्हा हवी हवीशी वाटते. माहीत नाही का असं, पण हे असंच आहे. ठीक आहे, चला. मी चहा खूप छान बनवला आहे की आज तो खूप छान बनला आहे, I don't know, पण खूप छान बनवला आहे मी चहा आज. माझे शॉर्ट्स फॉलो करत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की मी अशा प्रकारे पत्रिका लिहिते आणि त्याचा इन्व्हिटेशन व्हिडिओ बनवते. तर काही काही जणांना त्याची हार्ड कॉपी हवी असते फ्रेम बनवून घ्यायला वगैरे. तर तसंच ज्यांनी ही ऑर्डर दिली त्यांना हवी आणि त्यांनी ही एक पोएम पण कस्टमाइज, म्हणजे त्यांचीच पोएम फक्त मी लिहिली आहे माझ्या हस्ताक्षरात, तर त्यांना ते हवं आहे. तेच पॅकिंग चालू आहे आता सध्या आणि त्यांनी कॅलेंडरही घेतलं आहे. सो सगळंच पॅकिंग करूया सोबत. चलो. हे जे पार्सल आहे ते आपण बँगलोरला पाठवतोय. हे कॅलेंडर्स पण पाठवतोय. चला लवकर तयार व्हा. चला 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 लवकर लवकर लवकर. चला आता आपण निघालोय. पोस्टात पोचली, थोडी गर्दी आहे पण ठीक आहे, चालतंय. फायनली पोस्टातलं काम झालेलं आहे. आता मी आली आहे जरा शॉपिंग करायला. हे आण ते आण असं चालू राहतं, त्यातलंच थोडं जे आठवेल ते आता मी घेऊन घरी चालली आहे. फिरता फिरता मला हा एक ग्लास दिसला, कसला क्यूट वाटतोय ना. <laughs> डोंट वरी, नाही घेतला मी. त्यानंतर मी आली आहे डोसा घ्यायला, पार्सल. खूप वेळ लागतोय यार. चला त्यानंतर अजून एका दुकानामध्ये जाऊन जे घ्यायचं होतं ते घेऊन झालेलं आहे. चला, गाडीमध्ये एवढं सामान ठेवलं आहे ना, डिक्की पण फुल आहे अख्खी. चला लवकर आता घरी. घरी जायची घाई तर आहेच, पण असं सगळं झेंडूंनी भरलेलं शेत दिसल्यावर थांबावंसं वाटतं, म्हणून थांबले. आणि ही मी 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 घरी आल्यावर पहिलं काम जे आणलंय ते खायचंय, कट डोसा उत्तप्पा. चला थांबा थांबा, तुम्हाला जवळून दाखवते जरा. <laughs> उत्तप्पा हाफ घेतला म्हणून तसं तोडून ठेवलाय. ओके, जरा बाहेर गेले होते तेव्हा घरी एक पार्सल आलं. आता ते पार्सल उघडून पाहूया काय ते. आवडलंय, क्यूट वाटतंय. Cut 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 cut. मंजर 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 घालून बघते जरा कसं दिसतोय ते. आवडलाय तर आहेच मला.
भारी वाटतंय ना? ओके. तर आज माझा पिरियड्सचा फर्स्ट डे होता. म्हटलं जरा स्वतःला पॅम्पर करावं म्हणून मी हे स्मूद विकत घ्यायला गेले आणि याच्यात मला हा फ्लेवर दिसला जो मला खूप आवडतो. तुम्ही ट्राय केला आहे का कधी? त्यानंतर आपण पत्रिकेचं काम केलं, मग झाला चहाचा वेळ. मग चहा प्यायला घेतला आणि पत्रिकेचं व्हिडिओ एडिट पण करायची होती. तुम्हाला जरा फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ दाखवते.
जेव्हा मी शाई पेनाने लिहिते ना तेव्हा माझी बोटं <laughs> पत्रिका लिहिल्यावर हे असंच होतं. अरे यार, फोकस नहीं हो रहा है, क्यों क्यों? फोकस हो जा, फोकस हो जा, फोकस हो जा. होतच नाही. काय चाललंय? जाने दो. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बस बस बस. नाही झोपले मी आई.
साईड बाय साईड अक्षराचं काम पण चालू आहे बऱ्यापैकी. ऑर्डर्स चालू आहेत, त्यामुळे काम पण चालू आहे. टंग टडंग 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 टडंग.
तर thank you so much इथपर्यंत व्लॉग बघितल्याबद्दल. आणि इथून पुढे मी काही शूट करणार नाही आहे, कारण की आता मला जरा आरामाची गरज आहे. सो जरा आराम करते. पण तुम्ही व्लॉग बघितला यासाठी खूप खूप thank you. असाच आपला व्लॉग इथेच एंड करते. Bye bye.